रवी न्यूज मराठीमध्ये आपलं सहर्ष स्वागत आहे. करंजवडे ग्रामसभेमध्ये मारुती मंदिराचा 20 वर्ष रखडलेला कलशारोहण ठराव मंजूर.
त्यानंतर आपल्या लोकसहभागातनं ज्यावेळी आपण कार्यक्रम घेतला तर त्यावेळी जी काही लोकवर्गणी जमा झाली होती त्यातून आपण सर्वजण मिळून विचार विनिमयानं ती बाला कॅन्टीनचं काम आता पूर्ण केलंय. अजून सर्व पक्षीय लोकांचा सहभाग.
उत्स्फूर्तपणे व्हावं असे तुम्ही म्हणजे सगळ्या इथं जमलेल्या आणि इथं उपस्थित.
मी प्रमोद शिवाजी गुरव, सरपंच करंजवडे. आज आपल्या करंजवडे ग्रामपंचायतची ग्रामसभा आयोजित करण्यात आली होती. या ग्रामसभेसाठी श्री सतीश बाबासाहेब पाटील यांचा ग्रामदैवत मारुती मंदिर कलशारोहण होण्याबाबत असा अर्ज प्राप्त झाला होता. तो अर्ज आज आपण ग्रामसभेसमोर ठेवला असता ग्रामसभेने उत्स्फूर्त प्रतिसाद या विषयासाठी नोंदवला आणि त्यातून सर्वानुमते आज असं ठरलं ग्रामसभेमध्ये की या मारुती मंदिराचा कलशारोहण करण्यात यावा. यासाठी एक कमिटी तिथं तयार केली, कारण यात आपल्याला ग्रामपंचायतीचा खर्च कुठला टाकता येत नाही. त्यासाठी सर्व जे काही कलशारोहणचा खर्च असेल तो ह्या ग्रामसभेने नियुक्त केलेली जी काही कमिटी आहे त्या कमिटीची आता बैठक होईल आणि त्यातूनच ते होणारा सगळा खर्च हे संपूर्ण गावाचा लोकवर्गणीतून करण्यात यावा असं या ग्रामसभेमध्ये आजच्या ठरलेलं आहे. त्या दृष्टीनं येणाऱ्या काळात ही कमिटी बैठक घेईल आणि पुढचं धोरण ठरेल.
नमस्ते, मी सतीश बाबासो पाटील, करंजवडे गावचा एक रहिवासी. करंजवडे गावचे जे ग्रामदैवत आहे हनुमान मंदिर, याचा जीर्णोद्धाराचं काम गेली 20 वर्षापूर्वी पूर्ण झालेलं होतं. त्याचा फक्त कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठीचा जो काय थोडासा विषय पेंडिंग राहिलेला होता, त्या संदर्भात गेली 3 ते 4 महिने ग्रामपंचायतची सतत पाठपुरावा करून आज विशेष एक ग्रामसभेचं आयोजन ग्रामसभेसमोर मांडलं व त्यातून ग्रामसभेनं ग्रामसभा घेण्यासाठी ग्रामपंचायतीनं पुढाकार घेतला व सर्व ग्रामस्थ या ग्रामसभेस उपस्थित राहिले व ह्या मंदिराच्या असणारा कलशारोहण व मूर्ती बसवणे याच्यासाठी गावानं उत्स्फूर्तपणे प्रतिसाद दिला व राहिलेले काम पूर्ण करण्याचे सर्वानुमते ठराव पास झाला आहे. मी सर्व ग्रामस्थ व करंजवडे ग्रामपंचायत यांचा आभारी आहे.